इथं बघा काय चाललंय.
मग
काय चाललंय?
मग वेळेवर नव्हतं इथं आणले आपल्या दाराशीच केलता ना.
खरेदी. वटपौर्णिमेची तयारी चालली.
जोरान काय?
जोरात नाही. वटपौर्णिमा आहे तिसरी.
Blouse piece.
आणि आणि काय?
7.
Flexing first.
तरी मेहंदी बघ. कमलाबाई काढले नाही.
अजून काय?
नारळ.
बाबू पण झोपलाय आमचा, बघू शकता.
खायच्या पानांचे काढलेले. काय? हा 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 बोल.
थांबा गाईज, इथं ताई आमची उपवास धरणाऱ्यांना मोठ्या मला विचारताय कधी सोडू. आधी धरता बाई तू.
चक्कर कधी सोडू नाही. इथे एक सारखं आहे.
अशीच तर बोलली.
अशीच बोलली.
मी बोललो का कसली भाजी आहे बोललो.
रात्री 12ला सोडतो. 12ला सोडतो उपवास रात्री.
कोण बोलला तुला? कुछ भी. एकदा पूजा झाली ना का कधी सोडू शकतो.
हरतालिका. हरतालिका.
हरतालिकाचा आणि श्रीकृष्णाचा फक्त 12 वाजता सोडतो.
माझा उपवास कसा असतं माहितीये का? मी सकाळी पूजा होईपर्यंत पाणी पण नाही पित.
ए बाई जाणे बाई हा आणि
चहा तर बाजूलाच राहिला.
तू डेंजर आहेस, तुझ्या ऐवजी मी नाही करू शकत.
आणि मग 4 वाजता पूजा व्हायला आमच्या इथं पेनला, आणि मग मलाच एकटीला चक्कर येत.
पहिला पूजा करता करता चक्कर येतं आणि मग जुईला घेतात आणि वडाला फेऱ्या मारतात.
वे पोरे.
मग तो फिल्मी झाला, एवढा फिल्मी
हो ना.
तेवढा नाही कस तरी.
काय
तेवढा नाही,
90चा फिल्मी झाली ती, फिल्म झाली
फिल्मी.
तेवढा नाही,
फिल्म.
तेवढा नाही, पण असं असतं.
गाईज, केस बांधायला इथं आले, काय बोलायचा.
भांग.
भांग पाडलेलाच आहे ना.
आणि बाबू शेठ झोपलेत.
काय नाही वाटत उपवास.
आम्ही आता चाललोय पनवेलला.
पनवेलला कशा
<laughs> सांग कशाला चाललोय?
थोडा मोठा छोटा मोठा काम आहे.
सामान घ्यायचंय उद्यासाठी. वट पौर्णिमा आहे गाईज, गुढी द्यायची पहिली. गाईज, तिसरी वट पौर्णिमा आहे, तरी तिला माहित नाही काय काय घ्यायचं आहे. ते बघा तिथं टाईप करून ठेवतं. <laughs> तर चला आता जाऊया.
थांब, मला ब्लॉक करून दे. पनवेलला आलेला मेन पुरावा दाखवू दे लोकांना. काय बरोबर ना?
हो ना भाई, दाखवा ना लोक.
यो आहे पनवेलचा मार्केट.
यो नाही मेन मार्केट, यो असा
हा, अरे
ह्यो तिथं इथं इथं कुठेतरी कपड्यांचं दुकान आहे.
चटरपट आहे. यो रविवारचा बाजार आहे.
काय तिथं बघा काय विषय यांचा, गाडी पुढंच नाही सरकवत त्या दोघी.
त्यांना मार्केट बघायचं होता ग.
अरे मग बाया थांबून बघायला दुसऱ्याला अडकवता.
मी अंदाज
बघा मी आलेलो आहोत पनवेलला आणि इथे एवढी गर्दी आहे काय सांगू तुम्हाला. यो पनवेल आहे ना नक्की? हा, it's only Panvel guys. बघू शकता एवढी गर्दी आहे पनवेलला. गाईज आम्ही कंडापणी घ्यायला आलोय
दुसरा कुठं तुमच्या दुकानात वगैरे भेटेल का बघ.
आणि आम्ही घेता होता खायची पानं. आणि इथं एवढी जास्त गर्दी आहे की मला ब्लॉग काढायला पण लाज वाटते. हा किती गर्दी आहे सांग.
अख्खा पनवेलच उलटलाय.
<laughs> अर्धे पनवेलची लोक तर इथंच आहेत.
अर्ध्याने अख्खा पनवेल उलटलाय.
लय गर्दी आहे गाईज. हे बघा आलोय काय घ्यायचंय ते कांदा पाणी वगैरे घ्यायला.
ओटी
एवढी शॉपिंग झालेली आहे. गरम झाला गरम गाईज, एवढी गर्दी आहे. आम्ही आता निघलोय पनवेलशी. जाम जास्त गर्दी होती.
हळदी कुंकू घेतला, पेमी घेतली, घेतला, वस्त्र घेतला, मशरूम पास्ता झाला, डन.
हो चला आता जाऊया.
सगळं जागेवरच जागेवरच भेटला ना वस्तू.
चालूय आपण मॅकडीला आणि इथं बघा काय चाललंय ते ऑर्डर घ्यायचं वाटतं. बघा गाईज कंटाळा आला गाईज, दिसत नाही नको दाखवूच. <laughs> झोमॅटो ऑर्डर गाईज. कुठं ऑर्डर केला इथं की? हा तेच. चला मॅडम घरी चालले आता. बाय बाय बाबू.
बाय, माझा नाही बॅनरवर फोटो लावू.
अरे भाई कोणाचंच नाही.
बायला का धरून बांधून टाकलेला का काय बॅनरवर मम्मीच्या हॉटेलला.
बघ नाद खुला कॉडच आहेत. Bye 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 bye.
ती ती ती
ती चालले, मी नाही चाललो. चला गाईज.
छे छे.
चला आम्ही चाललोय सवारीला, स्कूटीची सवारी. असं वाटेल तुम्हाला, असं काय नाही, आमचं काम आहे तर आम्ही चाललोय. बसू का? चला. मी इकडे पण मोठ्यापांच्या बड्डेसाठी बॅनर लावलाय आणि आहे आपलं ऑफिस. चला आम्ही आता आलोय. कला आल्यावर सांग सांग. हा ना गाईज, ब्लाऊज घ्यायला आम्हाला पाठवतात. काय नसीब आहे साला. पनवेलला तरी पाठवा, इथं पाठवण्यापेक्षा. चला जाऊ. लिफ्ट मधला बटन बघा कसलं भारी आहेत. फोर्थ इथं इथं 15 लिहिलंय डायरेक्ट. चला ओपी पण लिफ्ट पण ओपी आहे गाईज. इथं बघा अरे चला जाऊ. गाईज, आम्हाला मुगडाळ सांगितले, ही घेऊन जाऊ का?
चक्रम.
चला, जिथं बायला तर चाललाय चार्लीला घेऊन फिरायला. विषय अजून मालवणच आहे.
हा, मग मालवण संपूच शकत नाही जोपर्यंत दुसरी ट्रिप जात नाही ना तोपर्यंत पहिली ट्रिप संपत नाही.
हा, उद्या गेल. बाबू बाबू जेवतोय गाईज. हा.
अरे कर असतेच की पण एवढ्या बोलिंग त्याचं एवढा रिॲक्शन.
गाईज, आता आम्ही ब्लॉग एंड करतो आणि ब्लॉग एवढूसाच झालाय, तर काय करू नाही शकत मी, कारण आम्ही गेलेलो पनवेलला, त्यानंतर मग आम्ही असं फिरतच होतो आणि काय नाही.
होमवर्क का नाही केला? होमवर्क का नाही केला?
हे बघा.
इकडे इकडे काय चाललंय मग?
ईशा, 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 हाय.
अभ्यास नाही केला ईशाने पहिल्याच दिवस.
गाईज, ईशाने पहिल्या दिवशीच अभ्यास नाही केला. आणि इथं बाबू जेवत होता, झालाय जेवण.
बघा बघ, बोलतोय बघ.
मोठे मी बाय बोल.
Bye, good night.
Bye बोल. <laughs> काय, तू बाय बोल.
बाय.